कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ऐन दिवाळीत वीज गायब होण्याची शक्यता आहे. सर्व महापालिकेतील मॅनहोल सुरक्षित आहेत का, अशी न्यायालयाने विचारणा केली आहे. फटाक्यांवर QR आणि बार कोड नसल्याचं दिसून आलंय. भारताकडे जगातील तिसरे सर्वात शक्तिशाली हवाई दल असल्याचं समोर आलंय. श्वानांना मारल्याबद्दल पाकिस्तान उच्च न्यायालय सरकारविरुद्ध खटला दाखल करणार आहे. IPL मूल्यात यंदाही घट झाली आहे. दीपिकाच्या वक्तव्यावर स्मृती इराणींनी टोला लगावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 ऑक्टोबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वीज वितरण कंपनी अदानी इलेक्ट्रिसिटीची. उपनगरात वीज वितरण कंपनी अदानी इलेक्ट्रिसिटीचे नियमित आणि कंत्राटी कामगार बेमुदत संपावर जाणार आहेत. वीज कामगारांच्या वेगवेगळ्या मागण्यांकडे कंपनीकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप करून मुंबई इलेक्ट्रिक कामगार कृती समितीने संपाचा इशारा दिलाय. त्यामुळे ऐन दिवाळीत उपनगरांतील वीज पुरवठा खंडित होण्याची भीती आहे. अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई कंपनी आस्थापनातील स्थायी आणि कंत्राटी कामगारांना 2024-25 साठी 20% दराने बोनस रक्कम दीपावली सणापूर्वी देण्याचा समझोता करार चर्चा करून करावा, अशी मागणी 5 सप्टेंबरला मुंबई इलेक्ट्रिक कामगार कृती समितीने कंपनी व्यवस्थापनाकडे केली होती. त्याला कंपनीकडून प्रतिसाद मिळत नाही. याशिवाय रिक्त पदे भरण्यास होणारी टाळाटाळ, पदोन्नती न देणे या प्रकारामुळे वीज कामगारात तीव्र नाराजी आहे. त्याचाच भाग म्हणून वीज कामगारांनी संपावर जाण्याचा एकमुखी निर्णय घेतला असल्याचं कृती समितीचे अध्यक्ष विठ्ठलराव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. संपकाळात वीज पुरवठा खंडित झाल्यास त्याला कंपनी व्यवस्थापन जबाबदार राहील, असा इशारा त्यांनी दिलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यातील महापालिकांच्या हद्दीतील मॅनहोलची. राज्यातील महापालिकांच्या हद्दीतील एकूण मॅनहोलची संख्या आणि किती मॅनहोल संरक्षक जाळ्यांनी सुरक्षित आहेत त्याबाबत माहिती सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. डोंबिवलीत गेल्या महिन्यात 13 वर्षांच्या मुलाचा उघड्या मॅनहोलमध्ये पडून झालेल्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर न्यायालयाने हे आदेश दिले. वरळी येथे डॉक्टर दीपक अमरापूरकर यांचाही 2017मध्ये पावसाळ्यात उघड्या मॅनहोलमध्ये पडून मृत्यू झाला होता. त्यानंतर वकील रुजू ठक्कर यांनी उच्च न्यायालयात याचिका करून उघड्या मॅनहोलचा मुद्दा उपस्थित केला होता.
न्यायालयाने त्यावेळीही सर्व महापालिकांना उघड्या मॅनहोलमुळे होणारे मृत्यू टाळण्यासाठी संरक्षक जाळ्यांनी ते संरक्षित करण्याचे आदेश दिले होते. मुंबई महापालिका प्रशासनाने या सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करण्यात सक्रिय भूमिका घेतली, पण गेल्या सुनावणीपर्यंत सर्व मॅनहोलमध्ये संरक्षित जाळ्या बसवण्यात आल्या नव्हत्या. त्यामुळे न्यायालयाने मुंबई महापालिकेलाही सगळ्या मॅनहोलच्या स्थितीबद्दल माहिती सादर करण्याचे आदेश दिले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे फटाक्यांचा आवाज आणि वायू प्रदूषण निकष तपासणीची. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि आवाज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने फटाक्यांचा आवाज आणि वायू प्रदूषण निकष तपासणी करण्यात आली. चेंबूर येथे ही तपासणी केल्यावर काही फटाके नियमांनुसार डेसिबल पातळी किंवा QR code न देता विक्रीस असल्याचे आढळलंय. त्यामुळे हे फटाके ताब्यात घ्यावेत असे आवाहन आवाज फाउंडेशनकडून करण्यात आले. MPCB आणि आवाज फाउंडेशन यांनी काही फटाक्यांची एकत्रित चाचणी केली. यामध्ये MPCBने फटाक्यांच्या डेसिबल पातळीबाबत अद्याप व्यक्तिगत निकाल जाहीर केलेले नसले तरी सर्व फटाके नियमानुसार असल्याचे सांगितले. मात्र खरेदी केलेल्या फटाक्यांच्या यादीत अनेकांवर आवाज मर्यादा किंवा QR code दिसत नसल्याचे उघड झालंय. आवाज फाउंडेशनच्या निवेदनानुसार अशा फटाक्यांचा वापर किंवा विक्री करण्यास मनाई आहे. पोलिसांनी ताब्यात घेऊन विक्रीवर बंदी घालणे आवश्यक असल्याचे आवाज फाउंडेशनने म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारताच्या हवाई दलाच्या ताकदीची. हवाई दलाच्या ताकदीत भारताने चीनला मागे टाकलंय. ही माहिती World Directory of Modern Military एअरक्राफ्टच्या ताज्या अहवालात देण्यात आली आहे. या अहवालानुसार अमेरिका आणि रशियानंतर भारताकडे आता जगातील तिसरे सर्वात शक्तिशाली हवाई दल आहे. चीनकडे भारतापेक्षा जास्त लढाऊ विमाने आहेत, परंतु भारतीय हवाई दल अधिक आधुनिक आणि सज्ज मानले जाते. भारताची ही तयारी अलीकडच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दिसून आली, जिथे भारतीय हवाई दलाने पाकिस्तानपेक्षा श्रेष्ठ कामगिरी केली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इस्लामाबाद उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. पाकिस्तानच्या इस्लामाबाद उच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांच्या हत्येबाबत एक महत्त्वाचा निर्णय दिलाय. उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटलंय की जर कुठेही भटक्या कुत्र्यांना मारले गेले तर इस्लामाबाद प्रशासनाविरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल. संबंधित अधिकाऱ्यांवर खटला चालवला जाईल. प्रशासनाने आपले काम योग्यरित्या केले पाहिजे. भटक्या कुत्र्यांना मारले जाणार नाही याची खात्री केली पाहिजे. जर असे झाले तर आम्ही तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. बीसीसीआयची प्रतिष्ठेची आणि महत्वाची स्पर्धा IPLच्या मूल्यांकनात सलग दुसऱ्या वर्षी घट झाल्याचे आर्थिक अहवालातून स्पष्ट झालंय. जिओ स्टारकडून प्रसारण हक्कांचे एकत्रीकरण झाल्यामुळे बोली लढतीला पूर्णविराम मिळाला. ऑनलाईन गेमिंगवरील बंदीमुळे सुमारे 2000 कोटींचा फटका बसला असल्याचे कन्सल्टिंग फर्म D&P advisory यांच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. 2025 मध्ये या क्रिकेट लीगचे मूल्य 8% कमी होऊन ते 76,100 कोटींवर आलंय. महिला प्रीमियर लीगचे मूल्यही 2025 मध्ये 5.6% घसरून 1275 कोटींवर आलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दीपिका पदुकोणवर स्मृती इराणींनी केलेल्या टीकेची. दीपिकाने शूटिंगसाठी केवळ 8 तासांची शिफ्ट ठरवण्याची अट ठेवली असल्याचे समोर आल्यानंतर अनेक निर्मात्यांनी तिला प्रोजेक्टमधून बाहेरचा रस्ता दाखवला. आता या वादावर स्मृती इराणी यांनी अप्रत्यक्ष प्रतिक्रिया दिली आहे. एका मुलाखतीत बोलताना स्मृती इराणी म्हणाल्या, व्यावसायिक जगतात तुम्ही निर्मात्यांच्या अटी पाळणार नाही असं सांगणं योग्य ठरत नाही. आज मला काम करायचं नाही असं म्हणणं व्यावसायिक दृष्टिकोनातून स्वीकारण्यासारखं नाही. उद्योगात टिकून राहायचं असेल तर सर्वांनाच काही मर्यादांचं पालन करावं लागतं. हा पूर्णपणे वैयक्तिक निर्णय असतो. मात्र प्रेग्नन्सी किंवा कामाचे तास यावरून पुरुष आणि महिला यांची तुलना करणं योग्य नाही. अनेकदा अशा वादांची निर्मिती मुद्दाम केली जाते, ज्यामुळे चर्चा रंगावी. माझ्या दोन्ही गर्भावस्थेदरम्यान मी महिला निर्मातींसोबत काम केलंय. मला माहीत होतं की माझ्या उपस्थितीमुळे त्यांचा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होईल. अनेक लोकांच्या पोटापाण्यावर परिणाम होणार नाही. मी कामावर गेले नाही तर त्या दिवशी सुमारे 120 लोकांचा पगार थांबेल. त्यामुळे जबाबदारीची भावना माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे, असं त्यांनी सांगितलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.